पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या दोडामार्ग तालुक्यातील मांगेली गावात गेल्या काही महिन्यांपासून अस्वलांचे मुक्त संचार वाढले आहे. यामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मांगेली फणसवाडी येथील रहिवासी चंद्रकांत गवस यांना रात्री 9 वाजण्याच्या सुमारास रस्त्यावर अचानक अस्वल दिसले. त्यांनी तात्काळ मोबाईलमध्ये त्याचे चित्रण कैद केले.
खतरनाक आला व्हिडिओ. हा, जाऊ जाऊ दे करा.
पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या दोडामार्ग तालुक्यातील मांगेली गावात गेल्या काही महिन्यांपासून अस्वलांचे मुक्त संचार वाढले आहे. यामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मांगेली फणसवाडी येथील रहिवासी चंद्रकांत गवस यांना रात्री 9 वाजण्याच्या सुमारास रस्त्यावर अचानक अस्वल दिसले. त्यांनी तात्काळ मोबाईलमध्ये त्याचे चित्रण कैद केले.
खतरनाक आला व्हिडिओ. हा, जाऊ जाऊ दे करा.